आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
समाजाला ज्या मराठी भाषेने एकत्र बांधून ठेवलं होतं त्या मराठी भाषेवर आधी इंग्रजांनी इंग्रजी भाषेने आणि आता हिंदी भाषेने घाला घातलाय. मराठी माध्यमांच्या शाळेंची संख्या दिवसेंदिवस रोडावत चालली आहे. खबरदार जर टाच मारुनी जाल पुढे चिंधड्या, उडवीन राई राई एवढ्या, असं गरजणारा एकेकाचा तरणा बाण मराठा गडी हल्ली राजकारणातील इतर समाज संप्रदायी भांडवलदारी सावकारांची हुजूरीगिरी करण्यात धन्यता मानत आहे. कोणता झेंडा घेऊ मी हाती म्हणत मराठा युवक आपल्याच सख्या सोबत्यांशी वैरत्व पत्करत आहे. राजकारणी भांडवलदारी सावकार लोकांनाही कळून चुकलंय. लोकशाहीतील संविधानात्मक अधिकार पायदळी तुडवत सावकारशाही स्वीकारत एक चपटी बाटली आणि चार हाडकं फेकली की मराठा तरुण लाळघोटेपणा करण्यात कसूर करत नाही. भल्याबुऱ्या मार्गांचा अवलंब करत इतर समाज संप्रदायी परप्रांतीय तरुण स्पर्धा परीक्षा उत्तीर्ण होत सरकारी नोकरी बळकावत असताना अमुक तमुक नेत्याचा विजय असो अशा घोषणा देत मराठा तरुण मिरवणुकीत नाचण्यात दंग आहे. मराठा समाजातील युवा पिढी ही मराठ्यांची खरी ताकद आहे. समाजाच्या उन्नतीची खरी मदार ही त्यांच्याच शिरावर आहे. भाऊबंदकी, व्यसनाधीनता, मत्सर, हेवे दावे अशा अनिष्ट गोष्टींना बाजूला करून समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी युवकांनीच पुढाकार घेणं अत्यंत गरजेचं आहे. पूर्वी बँक, पोस्ट आणि नगरपालिकेच्या विविध खात्यात मोठ्या संख्येने असणारा मराठा समाज नामशेष होत आहे. पूर्वी फक्त पोलीस खात्यातच कन्नडिगांचं वर्चस्व होतं, इतर सर्व खात्यात मराठा समाज कार्यरत होता. पण आता परिस्थिती बदलली आहे. उच्च पदस्थानांनी उपनगर बळकावली आणि आपलं संख्याबळ वाढवत नेलं. मराठ्यांच्या हातातून त्यांच्या उपजीविकेचं साधनच काढून घेतलं जात आहे. रस्ते का माल सस्ते में म्हणत रस्त्यावरच ठाण मांडून बसलेल्या परप्रांतीय चप्पल बूट विक्रेत्यांनी चर्मकार बांधवांच्या पोटावर पाय आणला. वापरा आणि फेकून द्या म्हणत रस्त्यावरच वाजवी दरात तयार कपडे विकत या परप्रांतीयांनी शिंपी समाजाचा व्यवसाय गिळंकृत केला. दक्षिण भारतातून आलेल्या मोठमोठ्या ज्वेलरी आणि डायमंड शॉप्सनी सोनारांच्या खिशाला कात्री लावली. एअर कंडिशन हेअर सलून्सनी नाभिकांना नेस्तनाबूत केलं. उत्तर भारतातून आलेल्या इंटिरियर डिझायनर्सनी उत्तर भारतातून आलेल्या सुतारांनी इंटिरियर डिझायनर्सना हाताशी धरून सुतारांच्या धंद्यावर हातोडा हाणला. मराठ्यांच्या हातातील उद्योगधंदे इतरांनी हातोहात लांबवले.
समाजातील विविध पैलूंवर प्रकाशझोत टाकणारे प्रतिभावंत कलाकार मंडळांनी तयार केलेल्या मराठी चित्रपटाला सुद्धा सिनेमागृह उपलब्ध होत नाही आणि मिळाले तर ते चालत नाही. मराठा युवक नवीन उद्योगधंदे सुरू करतात, तेही चालत नाही. अशा वेळी बहुसंख्य कुटुंबांनी आपल्या दुकानांना, घरांना गुजराती, मारवाडी, सिंधी समाजाला देऊन आपण भाडे खाण्यात धन्यता मानतो आणि त्याच दुकानांच्या दारात स्वतः रांगोळी कार्तिक विकतो. त्या समाजामध्ये मद्यपान नसते, जत्रा नसते, पैशांचा बडेजाव नसतो. हे सारे फक्त आणि फक्त आपल्याच समाजात असते. कूटनीतीमुळे मतदारसंघाचे विभाजन झाले. 5-5 उमेदवार जिथे निवडून यायचे तिथे आता संख्याबळ शून्यावर आले. मराठा गटागटाने विखरला गेला, मराठ्यांचा आवाज दाबला गेला. स्वयंघोषित नेते पुढे आले. मराठ्यांच्या खच्चीकरणाच्या अध्यायाला इथूनच सुरुवात झाली. सीमा भागातील विद्यार्थ्यांची घुसमट आणि मराठा जनमनाची घालमेल अशा एखाद्या व्यासपीठावर अथवा रस्त्यावर येऊन, तर कधी वर्तमानपत्रात येऊन, लोकशाही मार्गे संविधानाचा मान राखत एखाद्या शांत सागरासारखे धीर गंभीरपणे विचारांच्या लाटा या व्यवस्थेवर येऊन थडकतच राहिल्या. चला तर मग आपण सर्वजण एकत्र येऊन या मराठा एकता एक संघटन बेळगाव या आपल्या संघटनेचा हात बळकट करूया. आपल्या या कार्याला यश मिळो. जाता जाता इतकंच म्हणेन, माझे हे विचार उपस्थित एखाद्या जरी जीवाला पटले असतील तर मी आपल्या दैवत राजमाता जिजाऊंच्या प्रेरणेची धनी समजेन आणि छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज यांच्या पवित्र जयघोषाने मी आपल्या सर्वांची रजा घेते. छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय. धन्यवाद.
धन्यवाद आर्या. काल परवापर्यंत या व्यासपीठाच्या समोर बसलेली विद्यार्थिनी आज व्यासपीठावर येऊन आपले विचार व्यक्त करते आणि खऱ्या अर्थानं मराठा समाज आज कशामध्ये व्यस्त आहे. 9 दिवसाची लक्ष्मी यात्रा, 11 दिवसाचा गणेशोत्सव आणि विविध सण, जे सण आमचे कधी संपणारच नाहीत. 8 दिवस कमवायचं, 9व्या दिवशी सणात सगळं संपवायचं, याच्यात गुरफटलेला आपला समाज कधी सुधारणार हे विचार करण्याची वेळ आहे आणि अशा कार्यक्रमांची गरज आहे. आणि नारायण झंगरुजे साहेबांना विनंती करतो की असे कार्यक्रम हा वर्षातून हा एकमेव कार्यक्रम न घेता आज गरज आहे गावागावात हा कार्यक्रम घेण्याचा, कारण मराठा समाज खऱ्या अर्थानं आर्थिकदृष्ट्या मागासलेला आहे, त्याला प्रगतीपथावर नेण्याचं काम आपल्याच समाजातील लोकांनी करावयाचं आहे. आणि असे विचार आर्या गायकवाड हिनं व्यक्त केले, त्याबद्दल धन्यवाद.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.